नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सकाळ झालेली असते, पण तरी अँकरिंगवाले, आयोजक सगळे मंडळी झोपलेले असतात, पण सत्या मात्र जोर जोरात सायकल चालवत असतो. आता मात्र लगेच धूमकेतू सत्याला म्हणू लागते, अहो मला बी एखादा राऊंड मारा की सायकलवर. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही या धूमकेतू, जमणार नाही, इथे कुठे राऊंड मारायचा. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो असं काय करताय, बायकोसाठी एवढं पण नाही करू शकत का, अहो मारा की एक राऊंड. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे धूमकेतू, मग तू या चालत्या सायकलवर बसून दाखव, मग मी तुला राऊंड मारतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, चालेल. आता मीरा पटकन सत्याजवळ येते. आता सत्या गोलगोल सायकल चालवत असतो. आता मीरा त्या सायकलवर बसण्याचा प्रयत्न करत असते, पण तिला काही जमतच नाही. सत्या मात्र धूमकेतूकडे बघून हसू लागतो. त्याच वेळेस आता मीरा पटकन पुढे जी सायकलला नळी असते ना, त्या सायकलच्या नळीवरती बसते आणि सत्याला म्हणू लागते, अहो आता मारा की मला चक्कर. आता सत्या मात्र धूमकेतूला तिथेच गोल गोल फिरू लागतो. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, अहो आता तुम्ही काय मला इथेच गोल गोल फिरवत राहणार आहात का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो मग धूमकेतू तुला कुठे जायचंय फिरायला? तेव्हा मीरा म्हणू लागते, मला ना तुमच्याबरोबर असं सायकलवर ना बाहेर मस्त फिरायचंय. सकाळी सकाळी किती छान वातावरण आहे ना, आणि त्यात आपण दोघे फिरायला जाणार म्हटल्यावरती एक नंबर भारी, एक राऊंड मारून येऊया की, चला की समधे झोपलेत. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही आहे धूमकेतू, जमणार नाही, आपण इकडनं नाही जाऊ शकत. तेव्हा मीरा म्हणू लागते, असं काय करायले, अहो चला की, बायको काहीतरी मागते आणि तुम्ही बायकोचं ऐकू शकत नाही का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू बाकीच्यांचं माहिती नाही, माझ्या पण माझ्या धूमकेतूसाठी हा सत्या काय बी करू शकतो. असे म्हणून सत्या लगेच त्या रिंगणाच्या बाहेर सायकल काढतो आणि आता जोर जोरात सायकल चालवत आता धूमकेतूला घेऊन तो इकडे बाहेर राऊंड मारण्यासाठी आलेला असतो. मीरा मात्र खूपच खुश असते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू मग कसं वाटायलंय? तेव्हा मीरा म्हणू लागते, खरंच खूप खूप भारी वाटायलंय. म्हणजे ना तुम्हाला सांगते, माझ्या आयुष्यात तुम्ही जेव्हापासून आलात ना तेव्हापासून समद भारीच होतंय. कधी मी असा विचार सुद्धा केला नव्हता की मला एवढा चांगला नवरा मिळेल, एवढे माझी साथ देणारा नवरा. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू खरंच तुला असं वाटतंय, पण माझ्या बाबतीत उलटं झालंय धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय झालंय तुमच्या बाबतीत? तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू अगं मला वाटलं नव्हतं मला एवढी खडूस बायको मिळेल ते. तेव्हा मीरा म्हणू लागते, म्हणजे मी खडूस आहे असं म्हणायचंय का? तेव्हा सत्य म्हणू लागतो, मग आता खडूस नाही म्हणायचं तर काय? अगं मी सांगलीचा सत्य दादा, सगळे लोक मला घाबरतात, पण माझीच बायको मला घाबरत नाही. सारखी वाचावच माझ्यावरती धावत असते, ओरडत असते, मला बोलत असते. मग आता तूच सांग, खडूसच आहे ना ती? पण धूमकेतू अगं तिच्यासारखी बायको शोधून सापडणार नाही, कारण खरंच माझी धूमकेतू जगात भारी. म्हणूनच धूमकेतू आपण दोघांनीही एकमेकांचं मन जपलं पाहिजे. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो एकमेकांचं मन जपलं तर आपला संसार एक नंबर भारी होईल. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू आज एकदम मनातली बोलायली हा. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो बोलणारच, मी फक्त बोलून दाखवते, पण तुम्ही करून दाखवताय ना, हे समजा तुम्ही माझ्यासाठीच करताय ना. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू अगं हे समजा मी आपल्या संसारासाठी करतोय. असे आता गप्पा मारतच दोघे जण निघालेले असतानाच आता समोर खूप मोठाले दगड ठेवलेले असतात. आता मीरा जोरात ओरडते आणि म्हणू लागते, अहो पुढे बघा. आता मात्र त्या दगडांवरती सायकल आदळणार. त्याच वेळेस मीराला इथे खडकन जाग आलेली असते. आता हे सगळं मीराचं स्वप्न असतं. मीरा लगेच आता उठून सत्याकडे बघू लागते. तर आता सत्याला मात्र त्रास व्हायला लागलेला असतो. सत्याच्या अंगात ताप भरलेला असल्यामुळे त्याला आता कणकण आल्यासारखं झालेलं असतं. त्याला खरंच खूपच त्रास होत असतो. त्यामुळे सत्या कसाबसा सायकल चालवत असतो. आता मीराच्या लगेच लक्षात येतं. मीरा पटकन सत्याजवळ येते आणि म्हणू लागते, अहो तुम्हाला बरं वाटत नाहीये का? थांबा बघू काय झालंय. आता मीरा पटकन सत्याच्या अंगाला हात लावून बघते तर सत्याला खूपच ताप भरलेला असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो तुम्हाला तर खूपच ताप भरलाय, हे बघा थांबवा बरं हे सगळं, उगाच जीवाशी खेळ का करायचा? नाही नाही आज बास झालं, आता पुरे झालं, आता उतरा तुम्ही आणि घरला चला, असं करू नका. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं का वेडेपणा करते? हे बघ धूमकेतू, मी ठरवलंय पाच दिवस सायकल चालवायची आणि धूमकेतू मी जे ठरवलंय ते करू दे की मला. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो पण असा जीवाशी खेळ का करावा माणसाने, ऐका की माझं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं कठीण परिस्थितीतनं पैसे कमवले ना त्याचा आनंद खूपच वेगळा असतो आणि तुला जेव्हा हा आनंद कळेल ना मग बघ किती मजा येईल. त्यामुळे धूमकेतू मला अडवू नको. तेव्हा मीरा म्हणू लागते, ते काय बी माहिती नाही, कधीतरी माझं ऐकत जा ना, चला बरं. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, धूमकेतू तुला माझी शपथ आहे, मी कुठेही येणार नाहीये, त्यामुळे प्लीज धूमकेतू माझी साथ दे, उगाच मध्ये खोडगा घालू नको. तेव्हा मीरा म्हणू लागते, दरवेळेस शपथ घालून थांबवता, तुम्ही कधी ऐकणार आहे माझं? अहो खरंच ऐका माझं, ताप भरलाय तुम्हाला, थांबा मी तुम्हाला चहा देते. आता मीरा पटकन एका कपात सत्यासाठी चहा घेऊन येते. आता लगेच मीरा सत्याच्या हातात तो चहाचा कप देते. सत्या आता चहा पित असतो. तेव्हा मीरा म्हणत असते, अहो गरम या, जरा फुकून प्या. आता मात्र सत्या चहा पित असतानाच मीराला मात्र खूप टेन्शन आले असतं, कारण यांच्या अंगात तर ताप भरलाय आणि आता आणखीन काही झालं तर या तापेच्या अंगात काही होऊ शकतं. नाही नाही नाही, मी काय करू? आता मीरा पटकन टेबलवरती आपला मोबाईल असतो, तो मोबाईल हातात घेते आणि लगेच आजीला कॉल करते. इकडे आजी घरीच असतात. आता मीराचा का फोन आलाय यामुळे आजींनाही जरा टेन्शन येतं. आजी पटकन मीराचा फोन उचलतात आणि म्हणू लागतात, अगं मीरा अगं काय झालं, कशासाठी फोन केलाय, सत्या ठीक आहे ना? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही ना हो आजी, अहो आजी यांच्या अंगात ताप भरलाय, यांना मी सांगायले थांबवा हे सगळं, आता बाद झालं, पण ऐकतच नाही. आजी यांची तब्येत बिघडायला लागली हो, मला खरंच खूप भीती वाटते. आजी तुम्ही समजावा ना यांना, या ना तुम्ही इकडे लवकरात लवकर, काय करू मी आता, कसं थांबू यांना? तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, अगं पण सत्या असं का करतोय, का ऐकत नाहीये तुझं? हे बघ मीरा, काळजी करू नको, मी तिकडे येते, तू घाबरू नको, सगळं काही ठीक होईल. आता आजी फोन बंद करतात आणि लगेच इकडे सुधाकर भाऊंजवळ येतात. सुधाकर भाऊ आपल्या रूममध्ये आवराआवरी करत असतानाच आजी येतात आणि म्हणू लागतात, सुधा, अरे सुधा आवरलं का तुझं? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो काय गाय? तेव्हा आजी म्हणू लागतात, अरे सुधा, सत्याच्या अंगात ताप भरलाय, आपल्याला तिकडे जावं लागेल रे, तो मीराचं काय बी ऐकेनासं झालंय, थांबानाच नाही काहीच नाही. अरे जर अशाने जीवाला काही झालं तर? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हा सत्याची आपण ना जीवाशी खेळ खेळायला कोणी सांगितलं काय माहिती, चल आपण पटकन जाऊया, त्याला थांबवावं लागेल. त्याच वेळेस आता निरूपा तिकडे येते. लगेच निरूपा आता सुधाकर भाऊ आणि आजींना म्हणू लागते, कोणालाही बी कुठे बी जायची गरज नाही, काय गरज होती त्या पनोतीला सायकल चालवायला जायची? तेव्हा लगेच आजी आता निरूपाकडे बघू लागते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, म्हणजे मला म्हणायचंय मी आता नाश्ता केलाय ना गरमागरम, मग नाश्ता झाल्याशिवाय कुठे बी जायची गरज नाही, नाश्ता करून घ्या, मस्त नाश्ता झालाय. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं सत्यजितला खूपच ताप यायलाय, त्यामुळे आम्हाला तिकडे निघावं लागेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो सांगितलं ना नाश्ता वगैरे वेळेवर व्हायलाच पाहिजे, तुम्ही नाश्ता झाल्याशिवाय कुठेही जाणार नाही. आणि तसंही त्या मीराच्या हातचा नाश्ता खाऊन खाऊन कंटाळे असतील ना, त्यामुळे मी माझ्या हाताने मस्त नाश्ता बनवलाय, चला पटकन. तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा अगं कसली आई आहेस ग तू, अगं तुझं लेकरू तिकडे तापाने फणफणायलंय आणि तू इथे नाश्ता करा म्हणते, अगं तुला काहीच वाटत नाही का? अगं असं कसं आईचं काळीज आहे ग तू, जरा तरी लाज वाटू दे. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ लागतात, आई अगं या निरूपाच्या तोंडाला कशाला लागते, ती कशी तुला माहिती आहे ना, आणि ती सत्यजितसाठी येणार आहे तिकडे, त्यामुळे आपल्याला जावं लागेल, चल आई. असे म्हणून सुधाकर भाऊ आणि आजी तिकडनं निघालेले असतात. आता निरूपाला मात्र राग येतो. निरूपा आता रागानेच त्या दोघांकडे बघत असते. त्याच वेळेस आता इकडे मीरा सत्याला गोळी देत असते आणि म्हणू लागते, अहो एवढी गोळी घ्या ना, हे बघा गोळी घेतल्यानंतर ना तुम्हाला जरा बरं वाटेल, ऐका की माझं. आता सत्य पटकन ती गोळी घेतो. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, अहो अहो बरं वाटत नाहीये का, काय होतंय? त्याच वेळेस आता इकडे अँकरिंगवाला माणूस सांगू लागतो, अरे बापरे आता सत्यदादाचा चौथा दिवस सुरू झालाय, पण सत्यदादाच्या अंगात भरलाय खूपच ताप, आता काय करणार सत्यदादा, थांबणार की सायकल चालवणार, सत्यदादा जिंकणार की नाही आता आपल्याला लवकरच बघायला मिळेल. कारण आता सत्यदादाचा चौथा दिवस उजाडलाय खरा, पण आता सत्यदादा झालाय तापेने जाम, काय होईल? वहिनी घेतात सत्यदादाची काळजी, देतायत गोळ्या औषधं, मग सत्यदादा हार मानणार की जिंकणार आपल्याला बघायला मिळेल. आता मात्र त्याच वेळेस इकडे आजी आणि सुधाकर भाऊ आलेले असतात. आता मात्र लगेच आजी आणि सुधाकर भाऊ सत्यजितकडेच बघत लगेच सत्यजितला म्हणू लागतो, सत्यजित अरे बरा आहेस ना तू? तेवढ्यात मीरा आजी आणि बाबांना आवाज देते. आता आजी आणि बाबा मीराजवळ येतात आणि लगेच आता मीराच्या हातात नारळ पाणी देतात आणि म्हणू लागतात, मीरा हे घे नारळ पाणी आणलंय, त्याला जरा ताकद आल्यासारखं होईल, दे बरं पटकन त्याला. त्याच वेळेस मीरा सत्याला म्हणू लागते, अहो हे बघा बाबांनी तुमच्यासाठी नारळ पाणी आणलंय, घ्या की पटकन. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू मला काय बी नकोय. तेव्हा लगेच आता मीरा बाबांना म्हणू लागते, बाबा अहो बघा की असं करतायत, ऐकत सुद्धा नाही, तुम्हीच द्या बरं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित अरे असं काय करायलंय तू, अरे ऐक की सत्यजित, अरे नारळ पाणी घे, तुला जरा बरं वाटेल. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, सत्या अरे हे समजा काय चालू आहे, थांबव हे समजा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजे हे बघ आता चौथा दिवस उजाडलाय की नाही, फक्त आता आजचा आणि उद्याचा दिवस, त्यामुळे प्लीज आजे मला थांबू नको ग. तेव्हा आजी म्हणू लागते, अरे सत्या पण असे जीव घेणे खेळ खेळायचेच कशाला, अरे अजून आयुष्य पडलंय तुझ्यासमोर पैसे कमवायला. हे बघ तुझ्यावरती या पोरीची जबाबदारी, तुला या पोरीला सांभाळायचंय, आयुष्यभर साथ द्यायची. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजे तुला चांगलंच माहिती हे समजा मी माझ्या धूमकेतूसाठीच करायलोय. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, अरे सत्या फक्त पैसे कमावून सुख मिळवता येतं असं नसतं सत्या, अरे तुला त्या पोरीची आयुष्यभरासाठी साथ द्यायची, अरे मग हे असं जीवाशी खेळ खेळून कसं चालेल रे सत्या, ऐक माझं थांबव हे सगळं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजे हे बघ या सत्याने एकदा बी काय बी करायचं ठरवलं ना तो सत्या करूनच टाकतो, त्यामुळे आजे मला असं मधूनच थांबू नको ना. आता मात्र आयोजक सगळे मंडळी आजी आणि सत्याकडे बघत असतात. खरंच आता आजी सत्याला थांबवणार की काय असा प्रश्न सगळ्यांना पडलेला असतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित अरे ऐक की बाळा आमचं, अरे का वेडेपणा करतोय तू. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ बाप मला आता ना सगळ्यांना समजावून समजावून कंटाळा आलाय, आधीच धूमकेतूला समजावलं तेव्हा ती मानली, आता तुम्हाला दोघांना समजायची वेळ आली, त्यामुळे प्लीज तुम्ही मला थांबवू नका, मला जे करायचंय ना ते करू द्या, ऐका माझं. तेव्हा आजी म्हणू लागते, सत्या मी एकदाच विचारते, मी जे म्हणते ते तुला ऐकायचं आहे की नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण आजे. तेव्हा आजी म्हणू लागते, आता शेवटचं विचारायले, मी जे म्हणते ते ऐकणार आहेस की नाही, आणि जर माझं ऐकलं नाही ना तर मी इथून चालले लगेच, परत तुला तोंडसुद्धा दाखवणार नाही. तेव्हा लगेच आता सत्या मात्र आजीकडे बघू लागतो. त्याच वेळेस इकडे निरूपाला मात्र खूपच राग आलेला असतो. तेव्हा ती स्वतःशीच बडबड करत असते, काय गरज होती या पनोतीला सायकल चालवायची, आणि त्याच्या मागे ती डबल पनोती तिकडे जाऊन बसली, मग घरातली सगळी कामं मला करावी लागती, धुणं भांडी स्वयंपाक झाडू पोछा सगळी किती कामं असतात घरात, एवढी समधी कामं मी करते का तर त्या पनोती आणि त्या डबल पनोतीमुळे. काय गरज होती तिकडे जाऊन एवढी सायकल चालवायची, आणि त्यातल्या त्यात आमचे हे एक संधी सोडत नाही मला बोलायची, सारखे टोचून बोलत असतात, दुसरं काही दिसतच नाही ना त्या सत्या आणि मीराशिवाय. आणि काय तर म्हणे पाच दिवस गरागरा सायकल चालवणार, असं कोणी सायकल चालवून जिंकू शकतं का? पाच दिवस सायकल चालवून जिवंत तर राहील का माणूस? हॉस्पिटलमध्ये जाईल तो पनोती, आणि मग एकदा का तिकडे गेला की त्याची वाट लागलीच म्हणून समजा. असे आता निरूपा ब बडबड करत असतानाच पंकज तिथे येतो. आता मम्माचं हे बोलणं ऐकून पंकज मात्र खूपच खुश होतो, कारण मम्मा खूपच भडकलेली असते ना. तेव्हा पंकज मनाशीच म्हणू लागतो, चला जाळ खूपच मोठा पेटला आहे, त्यामुळे आपला कापूरही त्यात शेकून घेतला तर काहीच प्रॉब्लेम नाही, हो की नाही? असे म्हणून आता पंकज मम्माजवळ येतो आणि म्हणू लागतो, मम्मा अगदी करेक्ट बोलते तू. अगं एकदा का तो सत्या तिकडे हॉस्पिटलमध्ये गेला, कायमचा गेला ना तर बरंच होईल, आपल्या मागची कटकट निघून जाईल, एक नंबर आपण मोकळे हो, म्हणजे आपलं आयुष्य कसं आपण सुखाने जगू, हो की नाही? तो जायलाच पाहिजे तिकडे. तेव्हा लगेच निरूपा मात्र लगेच आता पंकजच्या कानाखाली ओढणार, त्याच वेळेस ती आपला हात थांबवते. तेव्हा पंकज मात्र घाबरतो आणि म्हणू लागतो, मम्मा अगं तू माझ्यावरती हात उचलते, काय झालंय मम्मा? अगं त्या सत्याबद्दल मी असं बोलतोय म्हणून तुला राग आलाय का? तेव्हा लगेच निरूपा आणखीन रागाने पंकजकडे बघू लागते. त्याच वेळेस पंकज लागतो, अरे बापरे खरंच मम्मा त्या सत्याबद्दल एवढं प्रेम कधीपासून वाटायला लागलं तुला? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए मूर्खा, अरे तो सत्या त्याच्या बायकोसाठी ही समज करायलाय, तुला दिसत नाही? जीवाचा आणि अस्तित्वाचा खेळ खेळायला तो सत्या, तो काहीतरी करू शकतोय पण तू काही करू शकत नाही याची लाज वाटते मला. अरे कर काहीतरी, बघ तो जीवाशी खेळ खेळायलाय. आता पंकज मात्र भामट्याने खाली मान घालून उभा असतो. तर इकडे सत्या आजीला म्हणू लागतो, आजे हे बघ तू असं काय बी बोलू नकोस ग, हे बघ तू माझी डार्लिंग आजी ग, लहानपणापासून या सत्याला तू साथ दिली, हा या सत्याचं आयुष्य पडलंय, त्यामुळे इथून पुढे तू जे म्हणशील ना ते ऐकेल, आणि आजपर्यंत या सत्याने कधी तुझा शब्द पडू दिला नाही आजे, त्यामुळे प्लीज एवढे दोन दिवस मला ही सायकल चालू दे, मग तू म्हणशील तसं करायला मी तयार आहे. तेव्हा आजी मला लागते, सत्या मी फक्त तुला विचारायले, मी जे सांगणार आहे ते तू करणार आहेस की नाही एवढंच सांग फक्त मला, हो की नाही? तेव्हा सत्या मला लागतो, आजी असं नको करू ग, हे बघ जेव्हा मला सगळ्या जगाने ढकलून दूर केलं होतं ना तेव्हा तू मला तुझ्या कुशीत घेतलं, तू मला आईची माया लावली, लहानचं मोठं केलं, मग आजे तू जर अशी माझी साथ सोडली तर कसं होईल बरं? त्यामुळे प्लीज आजे मी नंतर तुझं सगळं ऐकेल ना गं, प्लीज मला एवढी सायकल चालू दे. तेव्हा लगेच आजी मला लागते, सत्या मी काय म्हणाले ते नीट लक्ष दे. आता सगळेजण आजीकडे बघत असतात, आजी मात्र खूपच भडकलेली असते. सगळ्यांना वाटतं की आजी आता सत्याला डायरेक्ट थांबवणार की काय, पण आजी मात्र आता सत्याला आणखीन प्रोत्साहन देतात आणि म्हणू लागतात, सत्या तू आता सायकल थांबवून आपले दोनही पाय जमिनीला टेकवायचे. सत्या मात्र आजीकडे बघू लागतो. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, पण केव्हा?
पाच दिवस जेव्हा पूर्ण होतील ना तेव्हाच तू तुझे पाय जमिनीवरती टेकवायचे, तोपर्यंत तू अशीच सायकल चालवत राहायची. आता मात्र लगेच धूमकेतू, सत्या, सुधाकर भाऊ सगळे आजींकडे बघू लागतात. तेव्हा आजी म्हणू लागते, हो सत्या, तू माझा नातू माझा, आणि माझ्या नातवाने एकदा की काय बी करायचं ठरवलं ना ते तो करूनच दाखवतो. सत्या, वाट कितीही वाकडी असली ना तरी एकदा का त्या वाटेत घुसलं की ती वाट सरळच झाली पाहिजे. त्यामुळे सत्या, तुला या आजीचा शबूत पूर्ण करायचा आहे. पाच दिवस पूर्ण झाल्याशिवाय सायकल थांबवायची नाही आणि पाय टेकवायचे नाही. आ तुला या शब्द आजीचा शब्द पूर्ण करावाच लागेल, लक्षात आहे ना सत्या? तेव्हा सत्या मला लागतो, हो चालेल आजी, करेल मी तुझा शब्द पूर्ण. तेव्हा आजी मला लागते, हो ना, मग सत्या एक गोष्ट लक्षात ठेव, चांगल्याची साथ ठेवून हारणाऱ्या बाजीतून सत्याचाच विजय व्हायला पाहिजे. त्यामुळे सत्या तुला जिंकायचंय. तू सांगलीचा राजा आहे, सांगलीचा वाघ आहे, हे मला माहिती आहे, मीराला माहिती आहे, सुधाला माहिती आहे, पण तुला आज अख्ख्या सांगलीला दाखवून द्यायचंय. लक्षात आहे ना सत्या मी काय म्हणते? तेव्हा सत्या मला लागतो, हो आजी. तेव्हा आजी मला लागते, मग चालव गरागर सायकल, मी तुझ्या पाठीशी आहे, घाबरायचं नाही, तुला जिंकायचंय म्हणजे जिंकायचंय. आता मात्र सुधाकर भाऊ आणि मीरा दोघेही आजीकडे बघू लागतात. तर आता त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता इथे शेवटचा पाचवा दिवस संपण्याची घटिका जवळ आलेली असते. आता उरलेला असतो तो एक तास. आता निरूपा, पंकज, देविका, रिया सगळेजण आता सत्यादादाची सायकल स्पर्धा बघण्यासाठी तिकडे आलेले असतात. सगळ्यांना मात्र खूप टेन्शन आलेलं असतं, कारण शेवटचा एक तास जरी उरलेला असला तरी सत्याची तब्येत खूपच बिघडलेली असते, कारण सत्याला सायकल चालवणं खूप कठीण झालेलं असतं. आता मात्र सगळेजण सत्याकडे बघत असतात. त्याच वेळेस आता एक तास राहिलेले असताना सत्याला अचानक चक्कर आल्यासारखं होतं. आता चक्कर आल्यामुळे सत्य धपकन खाली पडतो. आता मीरा, सुधाकर भाऊ, आजी सगळेजण सत्याजवळ येतात, पण मात्र आता सत्याचा विजय होणार का हा आनंद बघायला आपल्याला कधी मिळणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.